लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झडतायत. असं असताना शेतकरी संघटनांचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब घाडगे यांची शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी त्यांच्याशी आमचे N T V news मराठीचे प्रतिनिधी अनिल सोनवणे यांनी चर्चा केली आहे.
अ, नुकतेच
नाही, मागच्याच महिन्यात मीटिंग झाली प्राथमिक. मागच्या आठवड्यामध्ये संघटनेनं रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली युती आणि आघाडी सोडून पूर्ण राज्यामध्ये जास्तीत जास्त जागा उभा करण्याचा निर्णय कार्य राज्य कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये झालेला आहे. आणि शिरूर पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर लोकसभा आणि बारामती लोकसभा, बारामतीमध्ये क्रांतिसेना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष शिवाजीराव नानखिले आणि शिरूरमध्ये बाळासाहेब घाडगे म्हणजे मी स्वतः या उमेदवारी जाहीर केलेल्या आहेत आणि आम्ही त्या पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहोत.
तर
आता सगळ्या जनतेलाच विकास दिसतो आहे. कुठला रस्ता, कुठलाही रस्ता पहा या मतदारसंघामध्ये ठराविक काही ठिकाणी झालेले असतील, पण मीही ते ऐकलं साडे चौदा हजार कोटीची कामं, मला मोठं त्याचं आश्चर्य वाटतं. आणि प्रत्यक्षात जर काम पाहिलं काम पाहिलं तर अवघड आहे. आणि मला तर त्याच्याहीपेक्षा असं माझं मत असं आहे, हा विकास किती केला त्याच्यापेक्षा या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अन्नदाते शेतकऱ्याच्या दररोज जर आत्महत्या होत असते आणि आघाडी सरकारच्या पेक्षा युतीच्या कालखंडामध्ये त्याचा आलेख वाढलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या अन्नदात्यासाठी हे मोठी दुर्दैवाची आणि गंभीर बाब आहे. परवा सुद्धा आम्ही एकच आमचं मत आहे की या देशामध्ये शेतकरी विरोधी जे कायदे आहेत हे विकास राहू दे जरा बाजूला, शेतकरी विरोधी जे कायदे आहेत ते रद्द झाले पाहिजेत. आज सकाळची आज पेपरला बातमी लागलेली आहे, एक छोटी सहा वर्षाची ऋतुजा थिटे म्हणून ऋतुजा थिटे आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्या काय पर्यावरणाचा ऱ्हास होतोय म्हणतात. एक बिबट्या सहा वर्षाची एक शकोली बिबट्याने ती म्हणजे हल्ला झाली त्याच्या हल्ल्यामध्ये. एक साधा कायदा आहे वन्य प्राणी संरक्षण कायदा, तो रद्द झाला पाहिजे. काय त्याचा फायदा? आणि गोवंश हत्येबंदी कायदा, गा गायची हत्या करू नका, आम्ही समजावून घेऊ, पण त्याचे झालेले ते जे खोंड असतील, बाद झालेले जनावर असतील, ते कुठे विकायचे, कशी सांभाळायची ते शेतकऱ्यांनी? हे जे कायदे आहेत, भूमी अधिग्रहण कायदा, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची विकास कामाच्या नावाखाली शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहण होते, त्याचं योग्य मोबदला सुद्धा मिळत नाही. अनेक ठिकाणी आंदोलन करावं लागतात. या स्वातंत्र्यामध्ये सत्तर वर्षाच्या बहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आम्हाला स्वातंत्र्य या शेतकऱ्याला, शेतमजुराला आणि ग्रामीण भागातल्या लोकांना मिळालेलं नाही. आता सहज एखाद्या ठिकाणी सहज चर्चा होऊन जाते की नाही आता तुल्यबळ उमेदवार दोन आहेत आणि यांची येण्याची शक्यता एखादा दुसरा जर दुबळा, पैशानी विचाराने खूप मोठी माणसं आहेत, पण पैशाने जर कमकुवत असेल तर त्याचं मत वायाला जाईल. माझं तर स्पष्ट मत आणि आरोप आहे इथून पाठीमागच्या सगळ्याच राज्यकर्त्यावर, इथून पाठीमागं सत्तर वर्षामध्ये आम्ही जेवढे जेवढे मत दिलं सगळ्यांना, सगळं मतच आमची वायाला गेलेले आहेत. आमच्या शेतकऱ्याचा आत्मा आत्महत्या थांबत नाहीत. शेतकऱ्याचा मुलगा म्हणलं तर त्याला साधी बायको मिळायची पंचायत झाली. आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं तर जिल्हा परिषदचं हॉस्पिटल, आमच्या मुलांना शाळेत जायचं असलं तर जिल्हा परिषदची शाळा.
काय चाललंय नेमकं शहरामध्ये, I I टीमध्ये?
नाही, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की.
युतीवाल्याला ना आघाडीवाल्याला जेवढं जेवढं आपण त्यांची बी सत्ता होती. स्वामीनाथन आयोगाचा अहवाल दोन हजार सहाला दिलेला आहे, अंमलबजावणी अजून नाही. यांनी बी घोषणा केल्या होत्या ते पंधरा लाखाचं तर ते भुलतापाचं ते मात्र त्याचा विश्वास नव्हता. पण स्वामीनाथन आयोग काय मागतोय आम्ही? उत्पादन खर्च अधिक त्याच्यावर पन्नास टक्के नफा द्या एवढंच मागतोय, संपूर्ण कर्जमुक्ती एवढंच मागतोय. नाही दिलं यांनी, कसं यांच्या भरोसा ठेवायचा? आणि मी तमाम जनतेला निश्चितपणानं एक आव्हान करणार आहे, या पाठीमागं जेवढी युतीवाल्यांनी आघाडीवाल्यांनी त्यांना सोडून मतदान करा. आणि एखादा छोटा गरीब उमेदवार जर उभा राहिला तर सगळ्यात मला असं म्हणायचे की गरीब मतदार जास्त आहेत, त्यांनी जर निर्णय घेतला, गरीब मतदारांनी जर निर्णय घेतला निश्चितपणे त्या सभागृहामध्ये मग बच्चू कडू असतील त्यांच्यासारखा जर लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जर गेला तर निश्चितपणे तुमच्या कायमचे हे संपून जाईल. जाता जाता एक सांगून जातो, ही काय अवस्था, काय मागतो रे आम्ही? भीक मागतो की त्यांना? आम्ही पिकवलेल्या शेतीमालाचे भाव मागतो. आता आखाती राष्ट्रामध्ये कांद्याचे भाव आहे शंभर रुपये किलो, अमेरिकेमध्ये दोनशे रुपये किलो, जपानमध्ये तीनशे रुपये किलो, इथं तीन रुपये आमच्या ताब्यामध्ये मिळणार. काय दुरावस्था यांची. आणि आता पाहतोय विचित्र, हा फक्त एकामेकीवर टीका करायची, ती शिक्रापूरची एक जुनी गोष्ट आहे. एकामेकीवर टीका करण्यामध्ये जनतेचे आता जे ग्राउंड लेवलला जे प्रश्न आहेत ते सगळे बाजूला गेलेले आहेत. कोण कुठल्या पक्षात गेला आणि वंश परंपरा परंपरा बघा कशी, हे सगळी यांची तिसरी पिढी सगळी राजकारण येऊ लागली. मग बाकीच्यांनी काय त्या सभागृहामध्ये जायचंच नाही, कारण जोपर्यंत सर्वसामान्यांचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये जात नाहीत तोपर्यंत यांनी चौदा हजार कोटीचे हे नुसते भूलताप आहेत. मग त्याच्या अंतर्गत काय गोष्ट आहे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे, ती आता मी यावेळी सांगणार नाही, भविष्यामध्ये निश्चितपणे हे करेन. जोपर्यंत खरं सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असताना त्या सभागृहामध्ये जात नाही तोपर्यंत हे प्रश्न यांचे कायम असेच राहणार आहेत. एवढ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला नमूद करतो.